पासून एक 80 किलोमीटरवरती रुपिंग नावाचं गाव ते आम्हाला एका शिष्टमंडळाला आम्हाला दाखवण्यात आलं. त्या गावाला मी जेव्हा भेट दिली त्या गावामध्ये आपल्या मनामध्ये विचार असतो की गाव कसं असेल हे आम्हाला उत्सुकता होती आणि पंतांनी काही आदेश दिलेले होते ते पण मला तिथं पाहायचे होते. त्याप्रमाणे गावात गेल्यावरती जो रस्ता पाहिला तर गंगापूर रोडला आलं की काय चुकून असं वाटायला लागलं. त्या गावातला रस्ता त्या पद्धतीचा होता, कॉन्क्रीटचा रस्ता, परंतु ज्या पद्धतीने स्वच्छता आणि आधुनिक पद्धतीचं त्याच्यात सर्व आपण पाहिलं. त्या गावामध्ये अंगणवाडी पाहता आली. अंगणवाडीमध्ये सुद्धा कॉम्प्युटर असू शकतो हे आपल्याला अजून महाराष्ट्राचं आपलं कल्चर नाही होऊ शकलेलं. पण तिथं छोटीशी लायब्ररी पण होती, पुस्तकही होती, खेळण्याही होत्या आणि मुलं त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये बसलेले पाहता आले. गावाचं पाण्याची जी काही व्यवस्थापन आहे, सांडपाण्याचं संपूर्ण भुयारी मार्गाने होतं. कुठेही असं रस्त्यावरती पाणी वाहतंय असं काही पाहायला भेटलं नाही. आणि गावात सुद्धा कचरा पेट्या, आता ओला कचरा सुका कचरा गावातही ठेवायला पाहिजे, तेही तिथं चित्र दिसलं. आणि त्याचबरोबर ज्याने संपूर्ण जगामध्ये अपघाताचं प्रमाण, त्याचं जे महत्व आहे आपण ऐकतो आणि विसरून जातो, ते म्हणजे हेल्मेट नावाचा प्रकार. त्या गावाच्या ग्रामपंचायतीच्या समोरच एक बोर्ड लावलेला होता की गावात सुद्धा प्रत्येकाने हेल्मेट घातल्याशिवाय बाहेर जाऊ नये, नाही तर दंड आकारण्यात येईल. म्हणजे हा आजार तिथं पण लागलेला आहे, प्रॉब्लेम झालेला आहे, आधीच तुम्ही लोक वापरत नसावेत म्हणून. त्या गावामध्ये ग्रुप ग्रामपंचायत होती, 1500 1500चे 3 वस्त्या पातळी मिळून ते एक गाव 4500 वस्तीचं त्या ठिकाणचं होतं. त्या गावामध्ये जात असताना एक बांधकाम चालू होतं, विटा दिसल्या, वाळू दिसली, म्हटलं कोणाचं बंगलाचं काम चालू दिसतं की काय, तर विचारल्यावर सांगितलं की गावामध्ये जो शेतमाल असतो त्यासाठी साठवून आलेला माल, त्याला आपण काय म्हणतो, शेड म्हणतो आपण, गोडाऊन, स्टोरेज म्हणतो. तर स्टोरेज बांधायचं काम चालू होतं. मी विचारलं ते एखाद्या व्यक्तीचं आहे का, तर त्यांनी सांगितलं की हे कोऑपरेटिव्ह तत्वावरती आम्ही बांधतोय. म्हणजे कोऑपरेटिव्हची चळवळ सुद्धा गाव पातळीवरती चीनमध्ये आहे, हे एक मला त्याच्यातून जाणवलं. आणि अजून मग कोऑपरेटिव्हची उत्सुकता वाढली, ते मला समजून घ्यायचं होतं. त्यांना विचारलं की कोऑपरेटिव्ह काय करते. कोऑपरेटिव्ह त्या ठिकाणी शेतमाल गाव पातळीवरचा विकतही घेते आणि शहरामध्ये जाऊन विक्रीचंही काम करते, कर्ज पुरवठ्याचंही काम करते. आणि त्याचसोबत या गावामध्ये हा जो शेतमाल घेतला जातो, कारण शेतीच्या विषयी आम्हाला अधिक जाणकारी घेणे गरजेचं होतं, म्हणून विचारल्यावरती शेतीच्या संदर्भात त्या ठिकाणचं धोरण आहे, दर 2 वर्षांनी त्यांचं सरकार MSP जाहीर करतं, त्या जी किंमत जाहीर केली असेल त्यापेक्षा कमी किमतीमध्ये आपल्याला विक्री करता खरेदी करता येत नाही. म्हणून तिथला शेतकरी सुखी का झाला तर त्याचं उदाहरण त्याच्यातून मिळालं. 2 वर्षांनी भाव जाहीर केला जातो, विकास सोसायटी कर्ज जातात, बाहेरच्या कंपन्या अधिक पैसे देऊन गावातला माल घेऊ शकतात, तीही खुलं त्या ठिकाणचं धोरण त्या ठिकाणी पाहायला मिळालं. प्राथमिक शिक्षण त्या ठिकाणी पूर्णतः मोफत आहे. माध्यमिक आणि उच्च शिक्षणामध्ये काही प्रमाणामध्ये फीज आकारली जाते, परंतु ते प्रमाण अतिशय कमी आहे. एकूण आरोग्य आणि आरोग्यावरचा आणि शिक्षणावरचा खर्च शिक्षणावरचा खर्च 4%पेक्षा अधिक आहे जीडीपीच्या, परंतु त्याचं बजेट आताच पंतांनी सांगितलं की त्यांचं बजेट पकडायला आपल्याला 20 वर्ष लागणार आहे, म्हणून त्यांचे 4% किती होतील याचा विचार आपणच करायला पाहिजे. त्याचप्रमाणे आपण हे समजून घेतलं पाहिजे की आरोग्याच्या बाबत सुद्धा आपलं जे मॉडेल आहे गाव पातळीवरचं, PHC असेल, तालुका असेल आणि जिल्हा असेल, त्याच पद्धतीचा आहे. तो प्रत्येकाला सोशल सिक्युरिटी म्हणून विमा याचं कवच त्या ठिकाणी आहे. गावचा दवाखानाही पाहता आला, त्या ठिकाणी सुद्धा जे उपचार प्राथमिक असतील ते गाव पातळीवर, बाकीचे उपचार दुसऱ्या ठिकाणी तालुक्याला किंवा जिल्ह्यात जाऊन करता येत होते. त्याचप्रमाणे गावामध्ये जे चित्र होतं की गावाचा संदर्भात आपण गाव पाहिलं की गावाचा मोठा शेतकरी म्हटला की मोठं बंगला दिसतो, परंतु टाउन प्लॅनिंग आणि देशामध्ये समता कशी प्रस्थापित होईल त्याचं एक मॉडेल मला त्या गावात दिसलं. ते म्हणजे सर्वांचे घर सारखे होते, सरकार सर्वांच्या घराच्या उंची सारख्या होत्या, कारण गावामध्ये टाउन प्लॅनिंग आहे आणि समतेचा विचार नुसता पैशाने समता आणता येत नाही तर धोरणातून आणता येते, हे चायनाने दाखवून दिलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की प्रत्येकाला शेती आणि जमीन राहण्यासाठी घराची जागा ही प्रत्येकाला मोफत दिली जाते, परंतु मालकी मात्र त्या देशातली सर्व शेती, सर्व घरं ही सरकारच्या मालकीची आहे. म्हणून व्यक्तिगत स्वार्थ सांभाळण्याचा आणि घरावर घर बांधण्याचा मोह आणि मी किती श्रीमंत हे काही दाखवायची संधी चीनच्या कोणाला नाही, म्हणून चीनचा विकासाची गती सुद्धा वाढलेली आहे. म्हणून एक समता त्याच्यातून घराची दिसली. शेती सुद्धा प्रत्येकाला गरजेप्रमाणे कसायला दिली जाते आणि त्यापोटी सरकारला शेतसारा दिला जातो. आणि म्हणून ज्याची प्रगती झाली, जो शहरामध्ये राहायला आला, शहरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी मोठे शहर त्यांनी प्लॅनिंग करून बसवलेले आहे. आणि म्हणून शहरामध्ये सुद्धा सारखे घरं जे दिसतात आपल्याला टीव्हीवरती पण, तुम्ही पण युट्यूबला पाहिल्यावरती दिसतील, तर त्याच्यात उत्तर असं आहे की शहरामध्ये जाऊन घर कोणाला घ्यायचं आहे, कोणाला 2 BHK घ्यायचं आहे, 4 BHK घ्यायचं आहे, त्यांनी कर्ज घ्यावं, त्यांनी काय करायचं ते करावं, परंतु बुकिंग नगरपालिकेकडे करावी. त्या ठिकाणी सरकारच ते बिल्डिंग बांधेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी राहायला मिळेल. म्हणून ही एक एकता निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून धोरण आणि प्रत्येकाचं समानता आणण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे जो विषय निघाला की एक मुलाचं धोरण, हे एक मुलाचं धोरण चायनाचं पूर्वी होतं. 2021 मध्ये त्यांनी देशाचं वयोमान बदल करण्यासंदर्भातलं धोरण घेऊन 3 मुलांपर्यंत तुम्ही अपत्य जन्म घालू शकतात हे त्यांनी त्या ठिकाणी धोरण घेतलेलं आहे. आणि त्यासाठी ते सर्व प्रकारची आरोग्य आणि इतरची सुद्धा मदत करतात. त्यामुळे एक वन चाइल्डचा विषय तिथला हा संपलेला आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी अभिमानाने आपल्याला सांगितलं पाहिजे मला की महिलांच्या बाबतचं जे धोरण आहे, की महिलांच्या सुरक्षेच्या बाबत जे धोरण आहे, चुकीला माफी नाही अशाच प्रकारचं धोरण आहे.
अत्याचाराच्या बाबत चुकीच्या पद्धतीने महिलांशी गैरवर्तन केलं तर फास्ट ट्रॅकवरती त्या ठिकाणी निर्णय घेतले जातात आणि अत्याचाराच्या घटनांवरती फाशी ही शिक्षा त्या ठिकाणी दिलेली आहे. ज्या पद्धतीने ते धोरण असतानाच जेव्हा औद्योगिक भागाचं पण मी कंपन्यांना व्हिजिट दिली, त्या ठिकाणी कंत्राटी कर्मचारी आणि परमनंट कर्मचारी, सनी नावाची कंपनी आहे तिथं, चायनामधली सगळ्यात मोठी कंपनी, त्याला व्हिजिट करायची संधी भेटली. त्या ठिकाणी 30,000 कामगार आणि 13,000 इंजिनियर्स काम करत होते. त्या ठिकाणी सुद्धा जी परिस्थिती पाहायला भेटली की कामगार परमनंट किती, तर 70% कामगार परमनंट होते. आणि जसं साखर कामगार तुमचे सिजनेबल असतात, तसं सिजनेबल कामगार त्या ठिकाणी 30%च्या पेक्षा कमी त्याचा वापर केला जातो. किमान वेतन सर्वांना आहे आणि त्या ठिकाणी महिलांना कंत्राटी कर्मचारी जरी महिला असेल किंवा परमनंट महिला जरी असेल, त्यांना बाळंतपणाची रजा ही 1.5 वर्षाची दिलेली आहे. म्हणजे ही त्याच्यातलं महिलांच्या विषयीचा दृष्टिकोन जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्याचप्रमाणे त्या कंपनीमध्ये आताचं जे चित्र त्यांनी सांगितलं, हे चित्र बदलणार आहे. चीन कसा बदलला आता पंतांनी सांगितल्याप्रमाणे ते म्हटले की 13,000 इंजिनियर जे आता तिथं काम करतायत आमच्या सर्व कंपन्यांमध्ये, प्लॅन्टमध्ये, ते येणाऱ्या काळामध्ये 30,000 होणार आहेत आणि जे 30,000 कामगार आहेत ते फक्त 13,000 होणार आहेत. तर का होणार आहेत? तर रोबोटचा वापर, AIचा वापर प्रचंड प्रमाणात त्यांनी तिथे सुरू केलेला आहे आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ते पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून आता जे म्हटले की आपल्यापेक्षा चायनाचं तुलना केली तर त्याची खूप वेगळ्या पद्धतीने होईल. त्या ठिकाणी ज्या रोबोटचा वापर आहे, आपल्याकडे सुपरवायझर नावाचा एक प्राणी असतो, तो स्वतःला खूप हुशार समजतो, काम कमी करतो, चुका जास्त काढतो. पण ते सुपरवायझर नावाचं प्रकरण त्या ठिकाणी आता रोबोने ताब्यात घेतलंय. ज्या ठिकाणी कचरा असेल, लोक काहीतरी रिकामं काम करत उभे असतील, तो रोबो तिथं जाईल आणि कॉम्प्युटरवरती सांगेल की या ठिकाणी कचरा पडलेला आहे, तिथं आखून देईल आणि जाऊन त्या ठिकाणी मग कर्मचारी ते उचलून आणतील. पण त्या ठिकाणचा सुपरवायझरचं काम गेलं, त्या ठिकाणचा कचरा जागा समजली. याचा अर्थ की टेक्नॉलॉजीचा वापर करून त्यांनी विकासाच्या टप्प्याचा पुढचा भाग गाठलेला दिसून येतो. त्याचप्रमाणे शहरी भागामध्ये सुद्धा स्वच्छता ही प्रत्येकाची जबाबदारी आहे हे चित्र दिसलं. त्या ठिकाणी फिरत असताना असं वाटायचं, विमानातून उतरताना पण जे पाहिलं की आपल्याला हिरवे हिरवे पट्टे दिसायचे, आम्हाला वाटायचं की शेती असेल किंवा काहीतरी असेल तिथं, आपण कोणती शेती म्हणतो ती वरून हे टाकतो तुमची पॉलिहाऊस सारखं असेल. पण नंतर कळालं की ते पर्यावरणाचा विचार करतात. ज्या ठिकाणी रस्त्यापासून मोकळं जागा आहे त्या ठिकाणी जाणीवपूर्वक धूळ त्या ठिकाणी वरती येऊ नये त्यासाठी त्या बारीक कापड जसं असतं आपण याचं जिरमळ कापड जे म्हणतो आपण ते टाकलं जातं आणि धूळ रोखण्याचा प्रयत्न केला जातो. शहरी रस्त्यांवरती, मोठमोठ्या रस्त्यांवरती साफसफाई झाल्यावरती पाण्याचे फवारे मारतात, कारण धूळ होता कामा नये आणि पर्यावरणाचा विचार त्या ठिकाणी दिसला.
इलेक्ट्रिक वाहनांचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये दिसला. सायकल ट्रॅक फक्त शहरामध्येच पाहायला भेटतो, परंतु मोठमोठ्या लहान गावामध्ये सुद्धा ग्रामपंचायतीच्या गावात त्या गावाच्या रस्त्यांमध्ये सुद्धा एक छोटासा ट्रॅक इलेक्ट्रिकल सायकली वाहनं आणि सायकलीसाठी स्वतंत्र दिसला. याचा अर्थ त्यांनी पर्यावरणाचा विचार सुद्धा केलेला आहे. ज्या आमच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत माझी आमची एक मिटिंग झाली. खरं जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा आपण देश म्हणून असतो, याची जाणीव आम्हालाही होती. कारण 12 लोकांना आम्हाला परदेशात जायला आपलं मोदी साहेब आमचं सरकार जाऊ देईल का असं एक शंका होती. कारण 2018 पासून भारत चीनचे संबंध बिघडलेले असताना ज्यावेळेस आम्ही देशाचे परराष्ट्र मंत्री जयशंकर यांना पक्षाचे आमचे नेते जाऊन भेटले आणि सांगितलं की असा असा दौरा पक्षाचे कार्यकर्त्यांना चीनचं आमंत्रण आहे, तर ते म्हटले की या दौऱ्याचा उपयोग चांगला झाला पाहिजे, भारत चीनचे संबंध चांगले होतील, यासाठी तुम्ही त्या संदर्भात बोला आणि काही प्रकारचा तुम्हाला अडचण येणार नाही. आम्हाला कोणत्याच प्रकारचा व्हिसाला प्रॉब्लेम आला नाही. आणि तिथं गेल्या गेल्या आमची पहिली मिटिंग जी झाली ती परराष्ट्र मंत्र्यांच्या सोबत झाली. आणि सांगायला आनंद वाटतो की आमचे शिष्टमंडळाचं नेतृत्व करणारे कॉम्रेड पांडा म्हणून होते, त्यांनी चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांना सुरुवात करताना तिथूनच केली की 2018 पासून डायरेक्ट विमानं बंद झालेले आहेत. आम्ही परराष्ट्र मंत्र्यांना भेटल्यावर सुद्धा भारत चायनाचे संबंध चांगले होणं हे दोन्ही देशांच्या दृष्टीने गरजेचं आहे. त्यावेळेस चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितलं की आमची तीच भावना आहे आणि 2018 मध्ये घडलेला प्रकार सीमेच्या बाबतचं ही स्मॉल मिस्टेक आहे, परंतु येणाऱ्या काळात आपण ती दूर करण्याचा प्रयत्न करू. पण गेल्या वर्षी मोदींची आणि त्यांची भेट झालेली होती आणि आता त्यानंतर त्या सर्व दिवसभरात एक तासभराच्या चर्चेनंतर अनेक क्षेत्रामध्ये चीन आणि भारताचं जे काही नातं आहे ते खूप जवळचं आहे. तर सांस्कृतिक सुद्धा जसं तुम्ही म्हटले की आपण रस्ते एकूण पर्यटनाच्या बाबत विचार केला, रस्ते आपल्या डोंगराळ भागचा विचार केला तर भारत आणि चीनमध्ये काही फार वेगळा अशातला भाग नाही. त्याचप्रमाणे काही काही रूढी परंपरा ज्या आहेत लग्नाच्या असतील ह्या सुद्धा आपल्या काही काही बऱ्याचशा साम्यपणे सुद्धा दिसतात आपल्याला चीनच्या संस्कृतीच्या बाबत. तर जी भावना व्यक्त केली आणि दोन्ही परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितलं की आम्हाला नक्कीच भारताशी या संदर्भातले अधिक चांगले संबंध करायला आवडेल. आणि आता 10 दिवसापूर्वी अजय डोभाल बरोबर जी मिटिंग झाली परराष्ट्र मंत्र्यांची, की त्यानंतरचा टप्पा आहे जे बंद पडलेली विमानं आहेत आता डायरेक्ट शांघायला चीनला जाणार आहे, ते आता फेब्रुवारीपासून सुरू होत आहेत. आम्हाला असं वाटतं की त्या चीनच्या दौऱ्यातून एक दुवा म्हणून सुद्धा आम्ही भारताचं म्हणून प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि एक आनंद झाला. त्या ठिकाणी गावातलं सांगताना एक माझं राहिलं की गावातल्या वस्तू गावातच विकल्या पाहिजेत, पंत नेहमी आग्रही असतात, ते पण मला मॉडेल पाहायला भेटलं. गावामध्ये जे जे काही निर्माण होतं त्यांनी गावचा मॉल त्या विकास सोसायटीच्या मार्फत केलेला होता. त्या ठिकाणी चीनचे तिथं सफरचंद फळापासून तर मिरची पण होती. मी मिरची आणली होती, तुम्हाला आज आणायची होती पण मी राहून गेली. चीनची मिरची, आपली नंदुरबारची मिरची जी म्हणतो आपण एकदम तिखट, तशी चायनाची मिरची पण तिखट आहे. ते मिरचीमध्ये ते आपले ते काळे काळे काय असतात मिऱ्या का, हा ते पण त्याच्यात टाकतात आणि अजून तिखटपणा वाटतो. तर ती मिरची पण त्या ठिकाणी पाहायला मिळाली. गावचे हा जो मॉल आहे त्या मॉलमध्ये गावातल्या लोकांनी गावातलं विक्री करावी आणि शेतकऱ्याला मदत करण्याचा तो त्याच्यातला भाग त्याच्यातून दिसून येतो. त्याचप्रमाणे आम्ही ज्या चर्चा केल्या, जवळपास 3-4 आमच्या ऑफिशियल मिटिंग होत्या. कम्युनिस्ट पक्ष ज्या पद्धतीने तिथं काम करतो, कम्युनिस्ट पक्षाच्या आता आम्ही भारतामध्ये आम्ही विरोधी पक्ष आणि तिथं सत्तेतला पक्ष कम्युनिस्ट विचारधारा असलेला तो कसा काम करतो याच्यातल्या उणीवा सुद्धा आम्हाला जाणवल्या, त्या खुल्यापणाने मान्य केल्या पाहिजे. जग काय आता लपून राहिलेलं नाही. परंतु आपल्याला कल्पना म्हणून सांगतो की गुगल, फेसबुक याच्यावर त्यांची पूर्णतः बंदी आहे. त्यांचं स्वतःचं तिथं स्वतःचं सर्च इंजिन ते वापरतात आणि प्रत्येक गोष्ट चायना चायना मेडच असते, ते दुसऱ्याचं घेऊन वापरायचा प्रयत्न करत नाही. ही एक गोष्ट त्या ठिकाणी दिसते. त्याचप्रमाणे जगामध्ये सर्व ठिकाणी शेतीच्या बाबतचं जे धोरण आहे त्यांनी सुद्धा जाणीवपूर्वक शेतीचा लोड कमी करत औद्योगिकरणाला चालना दिलेली आहे आणि स्पेशल इकॉनॉमिकल झोनचं धोरण 1986 मध्ये आणलेलं आहे, जे भारतामध्ये 1991 नंतरचा आपला जागतिकीकरणाचा प्रवास सुरू झाला आणि 2006 नंतर सेज आपल्याकडे आले. परंतु चायनाने तेव्हाच निर्माण केले, कारण देशाचा विकासाच्या याच्यामध्ये त्यांनी शेतीवरचा लोड कमी करत असताना स्पेशल इकॉनॉमिकल झोन करून त्या ठिकाणी औद्योगिकरणाला प्रचंड प्रमाणामध्ये चालना दिलेली आहे. त्यांच्या एकूण GDP मध्ये 58% भाग हा औद्योगिकरणाच्या याच्यातून पैशातून येतो. आणि म्हणून चायनाने स्वतःचा ते म्हणतात, जसं सोव्हिएट रशियाचं चायनाचं जर आपण तुलना केलं की सोव्हिएट रशियाने अनेक नवीन राष्ट्रांना मदतीचा हात दिलाय, पण चायनाचं धोरण पहिले स्वतःचा देश बलवान करण्याचं आहे. त्यांचं 2038चं स्वप्न आहे की समाजसत्तावादी लोकशाहीवादी देश आम्हाला आमचा बलवान करायचा आहे आणि गावातला शेवटचा माणूस तो शेतकरी ते मानतात, त्या शेतकऱ्याचं जीवन उंचावणं हे त्यांच्या राजवटीचं उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी ते काम करतायत. ज्या माओंचं उदाहरण सांगितलं, माओंनी ज्या पद्धतीने क्रांती चीनमध्ये शेतकऱ्यांना सोबत घेऊन केलेली क्रांती आहे, हे चायनाचं वेगळेपण आहे. रशियामध्ये कामगार वर्ग, कष्टकऱ्यांचा वर्ग, परंतु चायना मॉडेलमध्ये आपल्याला शेतकरी हा केंद्रबिंदू दिसतो. म्हणून त्या चायनाच्या प्रवासामध्ये जे माओच्या गावाला गेल्यावरती जसं आता म्हटले पंत की इतिहास हा कुणी नुसता एका व्यक्तीची जबाबदारी नसते सांभाळून ठेवण्याची, तर त्या ठिकाणचं जे कल्चर आहे आपण जे काही करतो ते आपण सांभाळायला पाहिजे. म्हणून माओ जी शेती करायची त्याचं स्मारक केलंय, त्या ठिकाणी शेती आताही केली जाते. त्यांचा पुतळा त्या ठिकाणी जो उभारलेला आहे माओच्या गावामध्ये, रोज हजारो लोक त्या ठिकाणी भेट देतात आणि तो इतिहासाला पुन्हा ते आठवण करून देण्याचा प्रयत्न करतात. तरुण मुलांशी बोलता आलं आणि त्या ठिकाणी माओच्या इथं गेल्यानंतर ज्या पद्धतीने त्यागाचं जे प्रतीक म्हणतो आपण की कम्युनिस्ट पक्ष हा त्यागातून उभा राहिलेला असतो. कम्युनिस्ट हा विचार मानवाच्या सर्व बाजूने विचार करणारा विचार आहे आणि म्हणून चायनाच्या क्रांतीसाठी ज्या लोकांनी ज्यावेळेस 1948-49 मध्ये जे काही युद्ध सुरू होते त्याच्यामध्ये अनेकांना आपला जीव द्यावा लागला. एक ज्या ठिकाणी स्मारक आहे कम्युनिस्ट पक्षाचं, त्या ठिकाणचं एकच उदाहरण सांगेल तुम्हाला. त्या ठिकाणी जो कार्यकर्ता बर्फाखाली गाडला जातोय चायनाच्या त्या भिंतीच्या बाजूने जात असताना, आणि तो वरती एक हात फक्त वरती आहे आणि हातामध्ये कार्ड आहे, आणि ते कार्ड यासाठी आहे, ते कम्युनिस्ट पक्षाचं कार्ड आहे, आणि तो सांगतोय की हे कार्ड माझं पुढच्या वर्षाचं रिन्युअल करा, कारण मला पक्षाचं सभासदत्व माझं कायम ठेवायचंय. हा विचारावरती श्रद्धा असणारा कार्यकर्त्यांनी, कम्युनिस्टांनी तो देश उभा केलेला आहे. आणि म्हणून हा देश उभा करत असताना ते स्वतः ज्या पद्धतीने विकासाच्या टप्प्यावरती आहे, रोबोच्या व्हॅलीमध्ये गेलो त्याचं उदाहरण आज आपण जसं माणसाच्या हाताने आपण चहा घेतो, कॉफी घेतो, त्याचं एकच उदाहरण सांगेल की त्या रोबोटच्या हाताने आम्ही चहा पिलो. म्हणजे काय केलं की रोबोटकडे एका हाताने तो ग्लास भरायचा, दुसऱ्या हाताने तो द्यायचा आणि आपण चहा कॉफी घ्यायची. याचा अर्थ तंत्रज्ञान आणि प्रत्येक ठिकाणी त्याचा वापर होताना त्या ठिकाणी दिसतो. त्याचप्रमाणे त्यांनी रस्ता असेल आणि या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्याच्यामध्ये प्रचंड अशी प्रगती केलेली आहे. त्याचे चारच उदाहरण सांगेल आणि थांबेल. आज भारतामध्ये 148 विमानतळ आहेत, त्याच्यातली 34 आंतरराष्ट्रीय आहेत आणि 114 हे आपले अंतर्गत विमानतळ आहेत. परंतु चीनमध्ये ते 248 विमानतळ त्यांची उभारलेले आहेत आणि त्याच्यातले 60 आंतरराष्ट्रीय आहेत आणि 178 हे अंतर्गत आहेत. जे आज बुलेट ट्रेनमध्ये मी बसलो होतो, 1070 किलोमीटरचा प्रवास चांगशाय ते शांघाय हा मी बुलेट ट्रेनने केला. त्या ठिकाणी 385 किलोमीटर पर आवर चालणारी बुलेट ट्रेन पाहता आली. आणि ज्या ट्रेन सीमित स्पीडने जे बुलेट ट्रेन होती तिथे स्टॉप जास्त होते, त्याच्यात आम्ही प्रवास केला. ते बुलेट ट्रेन 200च्या स्पीडने गेली आणि 5 तासामध्ये 1070 किलोमीटर अंतर कापलं. याचा अर्थ नाशिकहून आपण दिल्लीला जायला 1000 किलोमीटर 5 तासात आपण जाऊ शकतो, परंतु आता आपल्याला 14 तास राजधानीने जावायला लागतात. म्हणून आपण अजून किती तास मागे आहोत याचा विचार करून आपल्याला आपली प्रगती करावी लागेल. त्याचप्रमाणे रेल्वेच्या बाबतीत सुद्धा आपण जर विचार केलं की 1,46,000 किलोमीटर रेल्वेचा ट्रॅक हा त्यांचा त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आपला फक्त 56,000 किलोमीटरचा ट्रॅक आपल्या भारतामध्ये आहे. म्हणजे आपण किती मागे आहोत त्याच्या दृष्टीने. त्याचप्रमाणे 416 गिगावॅट्स वीज आपल्याकडे भारतामध्ये निर्माण होते, ती 2380 गिगावॅट वीज तयार करतात. एक्सपोर्टमध्ये भारतामध्ये 770 मिलियन USDचं आपण हे करतो, परंतु चायना ही 3712 USD billions ते त्यांचा टर्नओव्हर आहे. त्याचप्रमाणे चीनच्या शिक्षणावरचा खर्च हा 4.3% मी आपल्याला सांगितलं. आणि संशोधनावरती खरं जगाची आणि जगाचा जो इतिहास आहे की कोण देश उभा करणार आहे, तर देश बनवणारे असतात. जसा शेतकरी आहे तसा संशोधक हा देश पुढे घेऊन जात असतो. म्हणून संशोधनावरती प्रचंड खर्च चायना त्या ठिकाणी करतो आणि म्हणून चायनाचं आज वेगळेपण आपल्याला दिसतोय. चायनामध्ये लोकशाहीच्या बाबतीतला जो मुद्दा आहे, परंतु शिस्तीच्या बाबतीत त्या ठिकाणी अतिशय चांगलं शिस्त सर्व बाजूने पाहता आणि पोलिसांपासून सर्वच ठिकाणी. आणि त्याचप्रमाणे भ्रष्टाचार नावाचा जो रोग लागलेला आहे, या रोगावरती तिथं सुद्धा प्रॉब्लेम झालेले आहेत. जगामध्ये जिथं पैसा येतो, तिथं सत्ता असते, तिथं हे होऊ शकतं. परंतु चायनाचं उदाहरण म्हणून आपल्याला सांगेल की कायद्याचं राज्य काय असतं ते चायनाने दाखवून दिलेलं आहे. राज्याचे वेगवेगळे मंत्री, तर केंद्र सरकारमध्ये काम करणारे मंत्री, असे 42 लोकांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली सापडल्यावरती फासावर लटकवणारा देश हा चायनाच देश आहे. म्हणून कायद्याशिवाय कायद्याचं राज्य कसं असतं तर ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. पण भ्रष्टाचार रोखण्यामध्ये ते सक्सेस झालेले आहे. म्हणून चायना हा वेगळ्या दिशेने स्वतः एक महासत्ता होते. जगामध्ये कोणी किती बोललं तर आज चायनाचं नाव घेतल्याशिवाय जगाची तुलना कोणाशी होऊ शकत नाही. अमेरिकेला सुद्धा जी भीती वाटते ती फक्त चायनाचीच वाटते. आणि त्याचप्रमाणे खेळामध्ये जर पाहिलं, खेळामध्ये आपण अतिशय वाईट परिस्थिती आहे, परंतु चायनाने 1986 मध्ये ऑलिम्पिकमध्ये सुरुवात केली आणि आज चायनाचे पदक किती असतात हे आपल्याला सांगायची आवश्यकता नाही, तुम्हाला सर्वांना कल्पना आहे. म्हणून चायना हा गावापासून बलवान होतोय आणि चायनाचं केंद्रबिंदू विकासाचं जे मॉडेल आहे ते गाव आहे आणि मग शहरामध्ये त्यांनी औद्योगिकरणाचं लक्ष केंद्रित केलेलं आहे. आपला विकास कुठल्या दिशेने चाललेला आहे आता आपल्याला शोधायला प्रश्न पडतोय, परंतु आपला शेतकरी आत्महत्या करतोय. तिथला चीनचा शेतकरी आम्ही विचारलं, कुणी आत्महत्या केली का, ते म्हटले की चीनच्या शेतकऱ्याने आजपर्यंत शेतीच्या अरिष्टामुळे एकही आत्महत्या केलेली नाही. आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांपासून प्रत्येक व्यक्तीला सोशल सेक्युरिटी म्हणून पेन्शनच्या अनेक प्रकारच्या योजना त्या ठिकाणी सुद्धा राबवल्या जातात. ही गोष्ट वेगळी त्या ठिकाणी पाहायला मिळाली. चायनाच्या संदर्भातला एक दीड तासाचं माझं भाषण आहे, ते तुम्हाला मी पाठवतो, ते तुमच्या ग्रुपवर टाका, कारण सगळ्यांना सकाळपासून तुम्ही 2 तास इथं ऐकताय, इथं थांबतो. परंतु एकच सांगेल की आपण भारतीय माणसं जोपर्यंत उघड्या डोळ्याने वास्तव पाहत नाही, वास्तववादी विचार करत नाही, तोपर्यंत आपल्याला मार्गही सापडणार नाही. त्याचप्रमाणे त्या देशातलं शेवटचं उदाहरण सांगून थांबतो की धर्म ही व्यक्तिगत धर्माच्या बाबत चायनाचं जे धोरण आहे, तिथं बौद्ध धर्म मोठ्या प्रमाणामध्ये आहे, काही प्रांतामध्ये मुस्लिम थोडासा आहे आणि त्याचप्रमाणे ख्रिश्चन त्या थोड्या प्रमाणामध्ये आहे. परंतु धर्माच्या नावाने रस्त्यावरती रॅल्या निघायला त्या ठिकाणी पूर्णतः बंदी आहे. धर्म तुमची व्यक्तिगत बाब, ती घरामध्ये पाळा. जिथं मंदिर आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला प्रार्थनेची जागा आहे, त्याच ठिकाणी फक्त भोंगे लावायला काही आम्हाला कुठे एकही भोंगा दिसला नाही. याचा अर्थ धर्माच्या बाबत त्यांचं धोरण जे आहे ते अतिशय चांगल्या प्रकारचं.
क्लिअर आहे आणि ती जागा व्यक्तिगत आहे, ती सामाजिक करून त्याचा राजकारणासाठी वापर केलेला नाही, हे त्याच्यातून दिसून आलं. चीनचा माणूस आनंदी आहे का असं मला 2-3 लोक आता विचारताय. आनंदाच्या बाबतीत ज्या खरं आनंद माणसाला कधी असतो, जेव्हा त्याच्या मूलभूत गरजा पूर्ण होतात त्यावेळेस तो आनंदी राहू शकतो. बळजबरीने आनंद व्यक्त करता येणं असं काही होऊ शकत नाही. म्हणून ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, याबाबत चायना सरकार दररोज कम्युनिस्ट पक्षाचे जरी सरकार त्या ठिकाणी असलं तर ते विविध पातळीवरती ग्रासरूटपासून शाखा पातळीपासून गावातल्या लोकांच्या प्रश्नापासून रोज कनेक्ट आहे. तिथले पक्षाचे कार्यालय सुद्धा हे लोकांना सेवा देणारे कार्यालय आहे. म्हणजे कोणाचा प्रॉब्लेम सरकारी कार्यालयात सॉल्व्ह झाला नाही तर पक्षाचं कार्यालय हे गाव पातळीवर ब्रँच पण आहे आणि तालुक्याला पण आहे, जिल्ह्याला पण आहे. त्या ठिकाणी सर्व एक खिडकी योजना जी आहे ती तिथं कार्यालयामध्येच राबवली जाते आणि प्रत्येक माणसाला न्याय त्याच ठिकाणी मिळेल अशा प्रकारची यंत्रणा राबवली जाते. म्हणून चीन बदलतो आहे, चीन महासत्ता म्हणून पुढे येत आहे आणि चीनला भारताशी चांगले संबंध असावेत ही भावना त्यांच्या लोकांनी व्यक्त केली. आणि चीनमध्ये आपले हिंदी चित्रपट आणि शाहरुख खान खूप प्रसिद्ध आहे. आम्ही सांगितलं की जॅकी चॅन आम्ही पण पाहायचो, परंतु त्यांना हिंदी चित्रपटाचा विषयी उत्सुकता आणि आनंद आहे. आणि त्यांनी एक एक हाही विषय मांडला की चीनच्या विषयी द्वेष निर्माण करण्याचं काम काही भारतामध्ये होतं का, तर महाराजा नावाचा चित्रपट त्यांनी पण.